मेघा इंजिनिअरिंग प्रायव्हेट लिमिटेड कंपनी हे गेले सहा वर्ष सातारा पंढरपूर हायवेचं काम करत आहे पण आजही तारखेपर्यंत हे काम पूर्ण नाही अपूर्ण आहेत अजून फुलांची कामं शिल्लक आहेत आणि हे काम करत असताना आता पॅचवर्क चालल्या ज्या रस्त्यांना भेगा पडल्यात त्या बुजवायचं काम चालू आहे एवढं निकृष्ट दर्जाचं काम या कंपनीनं केलेलं आहे सदर या कंपनीनं काम चालू करण्याआधी रक्षतोड केली होती आणि वृक्ष लागवड करणं गरजेचं होतं सात हजार झाडं लावणं आणि तेच या कंपनीनं काम चालू असताना चौसष्ट लोकांचे मृत्यू गेलेले आहेत मृत्युमुखी पावलेले आहेत त्यांच्या कुटु कुटुंबियांना मोबदला मिळावा ही एक आमची या आंदोलनाची पार्श्वभूमी आहे की सात हजार झाडे लावा आणि जी लोकं मृत्युमुखी पावल्यात त्यांच्या कु, कु कुटुंबियांना मोबदला मिळावा आणि याच्यात फक्त कोरेगाव आणि पुसेगावमध्ये फक्त दोन गुन्हे नोंदवलेले आहेत उर्वरित बासष्ट गुन्हे सुद्धा नोंदवून या कंपनीवरती सदोष मनुष्यबळाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना तात्काळ अटक करावी आपण पाचशे कोटी नाही तुम्ही हजार कोटी कमवा पण गोरगरिबाचा जीव घेऊन फक्त सेफ्टी फॅक्टर न वापरल्यामुळं तिथं अपघात झालेले आहेत वसवडमध्ये पोटात बार घुसून पाठीतून बाहेर निघाला तो तिथं मृत्युमुखी पावला निळयमध्ये जो कोकलँडचा बूम लागला त्याच्यात तो मृत्युमुखी पावला इथे एक ताई भगिनी माउलीमध्ये अपघातात गेली अशा असंख्य चौसष्ट लोक यात अपघातात मृत्युमुखी पावलेत तर त्यांना त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा त्यांना मोबदला मिळावा एक आमची मागणी आहे आणि सात हजार झाडं आपण लावावी